वास्तुशास्त्राच्या नियमाने प्रत्येक वस्तू ठेवली तर घरात सुखसमृद्धी कायम राहते असे म्हणतात. किचनपासून बेडरूमपर्यंत, देवघर ते बागेपर्यंत घराच्या प्रत्येक ठिकाणी वास्तुसंदर्भातील नियम विचारात घेतले तर घरातील सुख समाधान कायम राहायला मदत होते. तुम्ही वास्तूनुसार रोपांची लागवड करा, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते तसेच आर्थिक बाबतीत भरभराट होते. हे वाचल्यावर तुमच्या मनात मनी प्लांट, तुळस किंवा शमी या झाडांचा विचार आला असेल, पण यापेक्षाही प्रभावी असे एक रोप आहे जे योग्य दिशा आणि स्थानावर लावले तर पैशाची कमतरता भासत नाही, तसेच घरात कायम सुखसमृद्धी याची भरभराट राहते. त्या झाडाबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायला घेऊयात. तुम्ही या झाडाबद्दल ऐकलं आहे का? धनवृद्धीसाठी मनी प्लांट, तुळस किंवा शमी ही झाडे लावली जातात, पण तुम्ही कधी क्रसुला या रोपाबद्दल ऐकलं आहे का? वास्तुशास्त्रानुसार धनलाभासाठी क्रसुला झाड नेहमी आपल्या घराच्या किंवा ऑफिसच्या पूर्व किंवा उत्तर दिशेत लावावे. हे झाड हवा शुद्ध करते तसेच कार्बन डायऑक्साईड शोषून घेते. जर तुम्ही हे झाड घर आणि ऑफिसमध्ये योग्य दिशेला ठेवलं तर वास्तुदोष दूर होतो तसेच घरातील धनसंपत्ती वाढते. मुख्य दारापासून दूर ठेवा. क्रसुला हे झाड मुख्य दारापासून दूर ठेवावे, कारण मुख्य दाराला ऊर्जा आणि चक्राची जागा मानले जाते. क्रसुला झाड तुम्ही लिव्हिंग रूममध्ये लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार क्रसुलाचे रोप मुख्य दारात ठेवल्याने धनसंपत्तीच्या मार्गात अडचणी येऊ शकतात. म्हणून क्रसुलाचे रोप अशा ठिकाणी ठेवा जिथे घराच्या ऊर्जा प्रवाहात अडथळा येणार नाही. ऑफिसमध्ये क्रसुला कुठे ठेवायचे? ऑफिसमध्ये वातावरण सकारात्मक राहण्यासाठी तसेच प्रमोशन, पगारवाढ यासाठी क्रसुला तुमच्या डेस्कच्या प दक्षिण किंवा पश्चिम दिशेत ठेवू शकता. यामुळे तुम्हाला नक्कीच यश मिळेल. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर कॅश काउंटरवर हे क्रसुलाचे रोप ठेवणे शुभ ठरू शकते. बेडरूममध्ये क्रसुला ठेवू नका. बेडरूम किंवा स्वयंपाकघर जिथे क्रसुलाचे रोप ठेवू नये. बेडरूम ही आराम करण्याची जागा आहे, म्हणून वा शक्यतो बेडरूममध्ये कोणतेही झाड ठेवण्याची शिफारस केली जात नाही. क्रसुलाची पाने नेहमी स्वच्छ ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात क्रसुलाचे रोप ठेवत असाल तर हे लक्षात ठेवायला हवे की त्याच्या पानांची स्वच्छता करा. क्रसुलाच्या पानांना धूळ लागणार नाही हे कटाक्षाने पाहायला हवे. असे केल्यामुळे तुम्ही जिथे क्रसुलाचे रोप ठेवले आहे तिथे सकारात्मक ऊर्जा राहते. सूर्यप्रकाशाच्या ठिकाणी ठेवा. क्रसुला असे मानले जाते, जर क्रसुलाचे रोप अंधारात ठेवले तर ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, म्हणून क्रसुला अशा ठिकाणी ठेवावे जिथे चांगला सूर्यप्रकाश येतो. जर क्रसुला घराच्या बाल्कनीत किंवा छतावर ठेवले तर ते सुखसमृद्धी अबाधित राहते असे म्हणतात. तुम्ही वास्तुशास्त्राच्या नियमांचे पालन करून क्रसुलाचे रोप लावले तर धनसंपत्तीचे मार्ग खुले होतात तसेच तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहते.